नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मेथीचीला बघणार आहोत. एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, हे अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर मी थोडंसं टाकते, अर्धी वाटी एवढंसं ठेवलेलं आहे. तर यामध्येच आपल्याला हे मसाले घेतलेले आहेत. एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, हे पण घालून घेऊया. आता ही मेथीची भाजी स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतलेली होती, तर ती घेतलेली आहे. मोठा बाऊल एक कोथिंबीर आहे, हे लसूण, मिरची आणि जिरे हे बारीक एकदम चॉप करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी त्या दिवशी चॉपर दाखवला होता, त्यामध्येच केलेलं आहे. ते खूप बारीक झालेलं आहे बघा. एक नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या होत्या, दोन मिरची आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. तर यामध्येच आपल्याला तीळ घालायचे आहेत, चवीनुसार मीठ. आता हे सगळं ना पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. हे लसूण मी बारीक केला होता चॉपरमध्ये, त्यामध्येच मी पाणी घालून घेणार आहे. बॅटर आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ओवा घालून घेऊया त्यामध्ये. मग अशी ओवा राहिलेला होता घालायचा, कारण डाळीचं पीठ आहे म्हणून ओवा घालायचा आहे. आता छान चमच्यानं मिक्स करून घेऊया. तवा पण तापत ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे. ते मिश्रण आपण यावर ओतून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया. इथे दुसऱ्या बाजूला आपण भाजून घेऊया छान. तूप सोडायचं आहे. भाजलेलं आहे, काढून घेऊया प्लेटमध्ये. आता दुसरा पण आपण घालून घेऊया. आता प्लेटमध्ये मी लावून घेते. आपली रेसिपी झालेली आहे. आता इथं मी लावून घेते, छान मऊ झालेले आहे. कधीही मुलांना डब्याला किंवा तुम्ही घरात खायला केले तरी चालतात.
तर अशा प्रकारे आपले मेथीचे चिला आहेत तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.